स्वप्न. खरं तर स्वप्न सगळेच पाहतात. मीही हा स्वप्न पाहिला होता की पँगाँग लेकवर बसून एक ती शांतता अनुभवायचा. आणि जेव्हा मी ध्यानासाठी बसलोय, प्राणायाम करतोय, तेव्हा खरंच जाणवतंय ही शांतता. माझ्या हृदयाच्या ठोक्यांचा आवाज माझ्या कानापर्यंत व्यवस्थित येतोय. असाच स्वप्न पाहिला होता मी 2017मध्ये. खरं तर स्वप्न सगळेच पाहतात, पण खूप कमी लोकं त्या स्वप्नांचा पाठलाग करतात. मीही खूप स्वप्न पाहिलेत. त्यातलाच एक स्वप्न होता तो Leh Ladakh बघण्याचा. 2017मध्ये तो प्लानही ठरला. माझ्यासोबत काही दोन लोकंसुद्धा निघाली. फ्लाईटची बुकिंग झाली, सगळं झालं. आणि उद्या सकाळी जेव्हा फ्लाईटला टेक ऑफ घेणार तेव्हा रात्री कळालं की माझ्यासोबत येणारा मित्र आहे, त्याला न्युमोनिया झाला आणि तो येऊ शकत नाही. त्या दिवशी माझ्या स्वप्नांची हिरमोड झाली आणि माझं Leh Ladakhचं स्वप्न तसंच राहिलं. त्यानंतर उरलेल्या स्वप्नांचा पाठलाग करत करत बरीच वर्ष निघून गेली. 2017 नंतर 2025 हा वर्ष आला, ज्या वर्षी परत एकदा मी प्लान केला. मित्रांनो, पँगाँगचा प्रवास सोपा होणार नाही आहे. सकाळी निघाल्यापासून खूप साऱ्या रस्त्याला आपल्याला रिव्हर क्रॉसिंग लागत आहेत. तुम्ही बघू शकता, आत्ता एक खूप मोठी रिव्हर क्रॉसिंग लागली आहे आणि बऱ्याच वेळा आपला रोड चोक झाला होता. दोन शॉक रिव्हर रोडसुद्धा बंद झालेला आहे, कारण रात्री लँडस्लाईड झालेली आहे. आणि आता दुसऱ्या रोडने आपण चाललेलो आहे, तिकडेसुद्धा बघा खूप सारं पाणी भरलं आहे आणि बऱ्याच गाड्यांची ट्रॅफिक त्याच्यामुळे झाली आहे. हा रोड आपण क्रॉस करून आता पुढे चाललो आहे आणि परत एकदा मोठी रिव्हर क्रॉसिंग आहे. हे बघा. Hello guys, welcome back to my channel. I am Aniket आणि आज आपला पार्ट 3 चालू होतोय Leh Ladakh आणि आपण निघालेलो आहे पँगाँगला. नुब्रा व्हॅलीमधून सकाळी चेकआउट केलं आणि तिथून निघालो पँगाँग लेकला. आणि बघा, खूप सुंदर असा ब्रिज लागला आहे आणि निघायला निघायला खूप ट्रॅफिक लागली, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, पँगाँगला निघालो आणि रिव्हर क्रॉसिंगला बघा केवढा मोठा जाम लागलाय. आणि शॉक रोडने चाललेलो, शॉक रिव्हरच्या रोडने, तोही रोड बंद आहे. आणि आता दुसऱ्या रोडने गेलो, तोही बंद आहे, आगम रोड. आणि आता तिसऱ्या रोडने चाललोय, तिकडे पण बघा केवढा जाम लागलाय. आता पँगाँगला पोहोचणं मुश्किल वाटतंय.
मित्रांनो, आपण पँगॉंगला चाललेलो आणि तुम्ही बघू शकता रस्ता बंद झालाय, फुल जाम लागला गेला. एक तास इथे आपण अडकलो. नाही आहे पाणी. आणि बघू शकता तुम्ही कसा रोड लागलाय आपल्याला पूर्ण पाण्याचा, आणि आपण पाण्याने क्रॉसिंग करतोय. हे बघा, तर शॉक रोड बंद झालाय, त्यामुळे आता आपण दुसऱ्या रोडने चाललोय, आगम रोडने. आणि रिव्हर क्रॉसिंग भेटली आपल्याला. बघू शकता तुम्ही, पूर्ण खडकाल रोड आहे, पूर्ण दगडी आहे. हे बघा लोक कसं रिव्हर क्रॉसिंग करतायत. हे बघा, एक छान असा एक्सपिरियन्स आहे जर तुम्ही वन टाइम येताय तर, पण याच्यामध्ये खूप वेळ गेलाय आपला. आणि पँगॉंगला आपल्याला पोहोचायचं आहे लवकरच. तर मला वाटते साधारणतः आपल्याला संध्याकाळ होईल, कारण इथेच आपला पाऊण तास एक तास निघून गेलाय. आणि पुढचाही रोड बघू शकता तुम्ही, रोड कंडिशन खूप खराब आहे आता. आणि हीच रोड कंडिशन घेऊन आपण चाललोय, पूर्ण नदीतून चाललोय. बघा, हे बघा, आताही तेच कंडिशन आहे. ऑफरोडिंगचा एक एक्सपिरियन्स भेटतोय. बघू शकता, खूप रोड म्हणजे खूपच रोड खराब आहे इकडे. मला स्टिक पकडणं सुद्धा मुश्किल चाललंय. हे बघा, सो हे एक लेह लडाखची हीच एक मजा आहे की तुम्हाला जसं कंटिन्युअसली वेदर चेंज होतो तसंच कंटिन्युअसली बऱ्याच गोष्टी इथे तुम्हाला चॅलेंजेस आहेत. हे बघा, आत्ताही आपण ऑफ रोडिंग एक्सपिरियन्स करतोय. आणि एकदम टिपिकल म्हणजे जंगलातून ऑफ रोडिंग, जे काय म्हणायचं तुम्ही म्हणा, खूप भयानक रोड भेटलाय पँगॉंगला जाण्यासाठी. जो चांगला रोड होता, शॉक रोड होता, तो त्याला शॉक लागला आणि शॉक लागून तो बंद पडलाय. बघा कसा जंगल आहे. आमच्या पाटणीचा रस्ता पण असाच पहिला होता, असा रोड लागलाय.
भगाओ कहीं कहीं दोस्तों तो टच करो. बोलो बांबू शाप.
वो वाला रास्ता है, वो वाला रास्ता. भूल ना पाया.
एक बार बांबू शाप बोलो ना.
ये पूरा रास्ते में पानी आ रहा है, देखो ना, इधर पत्थर से आते थे.
निघाल्यापासून आपल्याला खराब रोड लागला. तुम्ही बघू शकता, आत्तासुद्धा कंटिन्युअसली ऑफरोडिंग चालली आहे. बऱ्याच ठिकाणी रोड बंद आहे. समोरून जी नदी चालली आहे ती शॉक रिव्हर आहे आणि तोच रोड बंद झाल्यामुळे दोन्ही रोड मिक्स झालेत आणि आपल्याला खराब रस्त्यातून जावं लागते. परत एक दोन रिव्हर क्रॉसिंग आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला कदाचित हायवे मिळेल, पण आत्ता तर सध्या ह्याच रोडवर आपल्याला ट्रॅव्हल करावा लागतोय आणि ते चान्सेस पण आहे टायर वगैरे पंक्चर होण्याच्या, पण चला, आता काय ऑप्शन नाही आहे.
मी अगदी लोणावळ्याला असते ना ते ऑफ रोडिंग नाही होणार लागल MG लागतंय तर.
साला आगे वाला हॉर्न क्यों नहीं देते हैं यार?
मित्रांनो, हा रस्ता बघा, खूप खराब रस्ता असा लागलेला आहे आणि हेअरपिन बेंड आहे तिकडे. बऱ्याच ठिकाणी जेव्हा तुम्हाला Leh Ladakh क्रॉस करायचं आहे, तुम्हाला विटनेस करायला लागतात हेअरपिन बेंड. आणि हा बघा, वरून लँडस्लाईडचे चान्सेस आहेत, खालून पण थोडासा एकदम एवढा नॅरो रोड आहे की थोडासुद्धा तुमचा टायर इकडे तिकडे झाला की डायरेक्टली तुम्ही खाली गेले. सो खूप रिस्की असा रोड आहे. जर आप स्वतःची गाडी आणाल तर खूप केअरफुली चालवायला लागेल. बघू शकता खाली हेअरपिन बेंड आहेत. रस्त्यामध्ये लंच केला नाही आणि आपल्याला एक फलवाला दिसला म्हणून आपण त्याची गाडी थांबवली आहे आणि आपण आलू बुखार आणि ॲपल घेतलेले आहेत. बघू शकता खूप लाल आहे आणि आता जेवण तर मिळणार नाही.
मित्रांनो, हा बघा ॲपल, केवढूसा ॲपल आहे इथे आणि आपला भूक लागली म्हणून आपण घेतलाय. आणि टेस्ट पण यांची खूप गोड आहे. कारण तर रस्त्यामध्ये आपल्या जेवायला काहीच कुठे मिळालेलं नाहीये आणि रोड्स पण खूप म्हणजे रोडवर काहीच नाहीये आणि कंटिन्युअसली आपण घाट चढतोय, घाट उतरतोय. जस्ट वारीला पास क्रॉस केला अभि, आता परत चांगला पासला जाणार 17,000 फीटवर. त्यामुळे जेवणाची सोय नसल्यामुळे आता हे फूड घेतलं आपण विकत. खूप स्वीट आणि ओरिजिनल अशी चव आहे. मजा आली काय क्लेश?
टेम्पो भी आ रहा।
मित्रांनो, आता पोचलो आहोत आपण चांगला टॉप. हे सुद्धा आहे 17,688 फीटवर आणि तुम्ही बघू शकता इथे ग्लेशियरसुद्धा दिसतोय. बऱ्याच आता जुलै असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मेल्ट झाला आहे. आणि हा आपला सेकंड पास लागला आज, एक वारीला पास लागला होता, याच सेम हाईटला होता आणि हा आहे चांगला पास. आणि याच्यानंतर आपण पोहोचणार आहोत पँगॉंगला.
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
जाना है उधर.
स्टीयरिंग से हाथ छोड़ दो ना तुम, अभी स्टीयरिंग मत चलाओ. अरे चलो चलो.
मित्रांनो, डिझेल भरायला आलेलो होतो पण IOCLच्या पंपावर आणि हा वर्ल्ड सेकंड हायेस्ट अल्टिट्यूडवर असलेला पंप आहे.
मित्रांनो, जस्ट आता आपण नाश्ता केलाय, because lunch करू नाही शकलो इथे कुठे, रस्त्यामध्ये काहीच नाही लंचसाठी. तर आता जस्ट आपण दुब्रुकला थांबलो होतो आणि दुब्रुकमध्ये छोटे छोटे असे शॅक टाईप आहेत, जिथे आपण एक बुर्जी आणि काय खाल्ला रे तू? चिकन रोल खाल्ला. आणि आता निघालो आहोत पँगॉंग लेककडे. इथून दुब्रुक वरून 33 किलोमीटर्स आहे पँगॉंग लेक आणि साधारणतः पुढचा आपल्याला एक 45 minutes to 1 hour लागणार तिकडे पोहोचायला. त्याच्यानंतर आपण पँगॉंगवरच आपण बुकिंग केलेली आहे स्टेसाठी. तर आजचा स्टे आपला पँगॉंगमध्ये आहे आणि काही म्हणजे पिक्चर आणि आपण व्हिडिओज काही शूट करणार आहोत तिथे पोहोचून. तर बघूया आता इव्हनिंगचा टाइम तिकडे चाललोय आपण आणि कसा व्ह्यू मिळतोय. रोड्स खूप चांगले आहेत आणि आपण वारीला आणि चांगला पास वरून आलो, because shark road बंद झालेला. तुम्ही बघू शकता, आताही खूप रोड चांगले लागलेत. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, रोड्स खूप छान आणि खूप असा एकदम सिनिक व्ह्यू आहे आणि रोडचं काम तर खूप छान झालंय. कुठेही जाल तुम्ही, म्हणजे Leh Ladakh आता पहिल्यांसारखं जसं आपण ऐकलंय तसं अजिबात नाहीये. सगळीकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी ब्रिजेसचं काम चालू आहे. गेल्या 4 दिवसापासून फिरतोय आम्ही, आजचा डे 4 आहे आणि या 4 दिवसात सगळीकडे आम्ही कन्स्ट्रक्शनचं काम बघतोय. खूप सुंदर असे रस्ते बनलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ऑप्शनल रोड सुद्धा दिलेत की समजा लँडस्लाईड झाली किंवा जे काही प्रॉब्लेम्स आले त्याच्याकडे सुद्धा त्यांनी पर्यायी रस्ते दिलेत. तर मला असं वाटतं की पुढल्या 10 वर्षात लडाख खूप सुंदर होईल आणि आपण एवढ्या प्रिकॉशन्सने येतो, हे घ्या ते घ्या, मला वाटतं याची काही गरज पण जाणवेल, कारण ऑलरेडी तुम्ही गाडीने येताय ना. हे जे लोक सांगतायत की तुम्हाला हे कपडे घ्यायचे, ते कपडे घ्यायचे, हे शूज घ्यायचे, ते शूज घ्यायचे, कशाची काही गरज नाही. नॉर्मल आहे सगळं, खूप सुंदर आहे. पण प्लॅन तुम्ही जून किंवा जुलैमध्ये कराल तर तुम्हाला असे चांगले सिनिक व्ह्यू बघायला मिळतील. तर असा हा आहे पँगॉंग रोड, खूप छान आणि सुंदर आहे. बघा, तुम्ही बघू शकता या साईडला सुद्धा. आणि मित्रांनो, वेदर खूप खराब झालेला आहे, खूप पाऊस आहे तिकडे आणि या साईडला थोडंसं रिमझिम आलंय, तुम्ही बघू शकता. पण ह्या साईडला खूप पाऊस दिसतोय.
आणि ज्या गोष्टीसाठी आपण सकाळपासून निघालेलो होतो तो फायनली पँगाँग लेक आलेला आहे. आपण बघू शकतो समोर पँगाँग लेक दिसतोय आणि खरंच खूप ब्युटिफुल आहे. जसं ऐकलं होतं, एकदम ब्ल्यू वॉटर आहे. याला जगातला सॉल्ट ब्ल्यू लेक असंही म्हणतात. खूप सॉल्टी वॉटर आहे आणि बघू शकता खूप सुंदर असं व्ह्यू आहे. आणि फायनली आपण पँगाँग लेकला पोहोचलेलो आहोत. तर चला आता उतरून आपण पँगाँग लेकचे थोड्याशा व्ह्यूची मजा घेऊया. सगळ्यात अगोदर आपण चेक इन करूया, त्यानंतर मजा घेऊया.
मित्रांनो, पँगाँग लेकला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हा आपला कॉटेज आहे आणि कॉटेजच्या बाहेरचा आपला व्ह्यू बघा. हा आहे आपल्या कॉटेजच्या बाहेरचा व्ह्यू.
वाव, काय शांतता आहे. खरंच मगाशी म्हटल्यानुसार माझ्या हृदयाचे ठोके मला माझ्या कानापर्यंत ऐकू येतात. ही शांतता आपल्याला मुंबईमध्ये कधीच मिळणार नाही. रात्रदिवस असणारा हॉर्नचा आवाज, गोंधळ, नॉईज पोल्युशन. ही शांतता शोधत मी जेव्हा लेहला पोचलो, मला वाटलं लेह खूप शांत असेल, पण हल्ली लेह मार्केटसुद्धा एवढा गजबजला आणि एवढा गोंगाट आहे की तिथेसुद्धा ही शांतता नाही राहिली आहे. पण जेव्हा आपण पँगाँगला पोचतो तेव्हा समजतं की ही शांतता काय आहे, हा वेदर काय आहे, हे जे सिनिक व्ह्यू खरंच तुम्ही कधीच विसरू शकत नाही. ज्या क्षणाला तुम्ही इथे याल आणि त्याच्यानंतर ह्या आठवणी घेऊन जाल, आयुष्यात न विसरणाऱ्या या आठवणी आहेत. कारण पँगाँगची शांतता, हा सॉल्ट लेक जो 130 किलोमीटर पसरलेला आहे आणि त्याच्यातला 30 किलोमीटर फक्त भारताकडे आहे, उरलेला 100 किलोमीटर साधारणतः चायनाकडे गेला आहे. हाच आहे तो पॉईंट 3 इडियट्सचा जिथे शूट झालं होतं आणि तेव्हापासून हा पँगाँग लेक खूप फेमस झाला.
तर तुम्ही रात्रीचा व्ह्यू बघाल तर तो तर अविस्मरणीय आहे, because रात्री मला मूनसेट विटनेस करायला मिळालं आणि गॅलेक्सी एवढी क्लिअर होती की एवढे चंद्र आणि एवढे सारे स्टार्स दिसत होते की ते कधी विसरू शकत नाही. माझा मोबाईल हे जस्टिफायसुद्धा करू शकला नाही, पण खरंच हनलेपेक्षा सुंदर असा व्ह्यू होता. तर तुम्ही नक्की एकदा पँगॉंगला भेट द्या.